हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत किती? सकाळचे वाजले आहेत 7 आणि सकाळी सकाळी स्लॅबवरती चालू आहे वाळू घालायचे काम, है ना?
वाळवण.
वाळवण, उन्हाळी काम. हे गहू काय ज्वारी आहेत?
ज्वारी.
इकडे ज्वारी आहे, इकडे गहू आहे आणि तिकडे पापड आहे.
साहेब, निधीला खाली सोडू नका बरं, निधी सगळे पापड गोळा करून ठेवेल.
आणि ही बघा कचऱ्याची गाडी आली आहे, लातूर महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी रोज येते आपल्या एरियामध्ये.
काव काव का ए काव का.
काव काव तिकडे करते. तिकडे कबूतर बसला होता, गेला उडून. त्याला म्हणते काव काव.
मला दाखवते काव.
अरे बापरे, चहा आला रे बाबा, गरमागरम चाय. चायवालीनी चाय आणलाय चाय. इकडे सगळं या साईडला सगळं ऊन आहे, त्याच्यामुळे बघा मस्तपैकी सावलीला बसलो आम्ही. आणि त्यातल्या त्यात अजून निधीला बसायला मस्तपैकी कपडा अंतरली आईने. बिस्किट तर ती काय खात नाही, पण ते फॅशन शोसाठी तिच्यासमोर टाकलं जातं रोज, पण ती काय खात नाही.
तिला खेळू दे आई ती. साहेब, जरा त्याला.
कसं आहे निधीचं गाणं? मस्त आहे ना?
वर बघ.
आता निधीची आंघोळ झाली आणि आता निधी बाळाला आई मेकअप करते. आई स्वतः आंघोळ केली नाही अजून, पण निधी बाळाला आंघोळ घातली आधी.
माझं अंग ओलं होत आहे ना, ते काय गपचूप करते का अंघोळ?
आणि आईने आज आंघोळ घातली तिला एकटीने ते पण. आणि पावडर बघा कशी लावली आहे. आई, मेकअप असा असतो का?
हम्म.
हा, तिला पावडरची काही गरज नसताना एवढा सारा पावडर लावली असतो.
आता गरमीचे दिवस आहेत, पावडर लावायचा असतो.
आता वाजले आहेत दुपारचे 12 आणि 12 वाजता वेळ झाली आहे जेवायची. आणि निधी बाळ झोपली.
नाश्ता काय काय खाल्ला ते सांगा.
निधी बाळ जागी असती तर ती पण जेवली असती आमच्यासोबत मस्तपैकी.
निधी बाळ खाल्लं असतं बोलतोस ना आकाश. काय खात नाही ते. काय करतं माहिती आहे? चपातीचा तुकडा घेऊन त्यावर तिथे जाऊन बसतं. कुठे बसतं माहिती आहे ना सगळ्यांना?
सोफ्यावर.
हा, नाहीतर तिथे एकदा आणि इथे एकदा आणि बारीक बारीक तुकडे करून टाकते. अजून काय करत नाही. ते झोपलंय ते बरं आहे, झोपू दे.
तस कावर म्हणाला हो आई, जेवली असती की नाही थोडं खाऊ ना, तिथं बसून खाऊ ना, एक दोन घास खाते की नाही.
मग उठल्यावर जेवू घाल, दाखव मला जेवू घालून बरं.
आणि आज काय आहे जेवणामध्ये बघूया.
चपाती, भात, कणाईची भाजी, वरण, कांद्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी आणि दूध.
आणि तूप तूप तूप.
शेंगदाणे चटणी आणि दूध. मला वाटलं दही आहे ते.
नाही, दूध आहे. लय छान तूप.
आणि हे तूप.
या जेवायला.
12:45 वाजले होता आणि निधीबाळाची झोप थोडीशी होत आली आहे. चुळबुळ चालू झाली तिची, चुळबुळ. निधीबाळ बराच वेळ झाला स्लॅबवरती गेली होती आईसोबत. आई आणि यशोदा दोघे पण स्लॅबवर गेले होते. आणि पाठीमागे बघू शकता अंधार झालेला आहे, कारण की आता वाजले आहेत संध्याकाळचे 7. बराच वेळ झाला, म्हणजे मला वाटतं जवळपास 5 वाजता गेले होते वरती स्लॅबवर. आणि संध्याकाळचा चहा आजचा गायब का? आळस तर आलाय तुला पण भरपूर
आणि मला शिंका येत आहेत, सर्दी होणार आहे.
असं वाटतंय.
हा.
आणि एवढ्या गरमीमध्ये तुला सर्दी कशी काय झाली?
काल तिकडे फिरायला गेले ना,
त्याचा फरक,
वारा किती होता.
वारा जास्त होता.
पाणी तर पिलं नाही ना आपण बाहेरचं,
बाहेरचं म्हणजे तेच थंड पाणी तिकडचं मंदिरातलं.
मंदिरातलं पाणी.
हो.
ते धागा धागा नाही
<laughs> निधीला तो धागा पायामध्ये अडकलाय चैनीमध्ये आणि तो खूप परेशान करतोय किती वेळ झाला.
निघत नाही आहे.
हा,
दे मी काढते. चल चल, कुठं कुठं बसलाय धागा? चल हा, काढू
तिच्या चैनीत अडकलाय आई.
हा, धागा काढू. इथं हो हो. अजून
हा,
अजून कुठं आहे?
ती धाग्याला काढता काढता पडली एकदा, माहितीये का?
झाला ना, तेव्हा काढला. हा, ऐ ऐ, अजून अटकतंय बघ. बस, काढला ना.
आणि ती चिंदी घेऊन एक पळत होती.
त्या चिंदीशी किती खेळली, किती वेळ.
हा,
काय आहे, काय आहे?
मांजरासारखं शिकले ऊ ऊ करायला.
हा, मग बोलता येत नाही, काय करणार?
बोलते की आई, बोलत नाही का ती? पॅ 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 काय बोलते काय कळत नाही, पण बोलते काय तर.
इंग्लिश बोलते ती, भारीवाली इंग्लिश, मोठीवाली इंग्लिश.
आपल्याला
मोठी झाल्यास आपल्याला समजावावं तिने की असं असं मी बोलत होते म्हणून.
हो हो.
हे बघ, हाच तो धागा होता, हे बघ.
धागाच होता.
हाच धागा होता.
मग उठा आता.
या जेवायला चला.
बाय.
जेवायची वेळ झाली आहे. Ton ton ton.
ओ बायजा बाय, ओ बानू बाय, बायजा बानू का म्हाळसा, कोण आहे तू? म्हाळसा आहे.
नको म्हाळसा नको, म्हाळसाला बाण उभी होती.
पण देव होते ते. चला पप्पाजवळ बसा, पप्पाजवळ बसा, चला.
ते कोण आहे का? निधी, निधी आहे का?
जेवण झालं आमचं, म्हणजे माझं, आणि टीव्हीवर चालू आहे ब्लॉग निधीच्या मामाच्या लग्नातला, आणि ही इकडे नाचते पाया आपटून तर टीव्हीतला व्हिडिओ बघून.
एकच पाय आपटत होती आता.
हा.
एकच पाय आपटते.
आणि इकडे आपली निधी बाळा बघा. आहा. हे बघा. आणि इकडे काही जण जेवतायत अजून. आणि समोर बालाजी मंदिर.